नमस्कार मंडळी, राम राम. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये ही सायली आपल्या मनापासून स्वागत करते. आज आम्ही गेलो होतो विठ्ठल मंदिर येथे, कारण की आषाढी एकादशी येत होती त्यामुळे. आम्ही आलोय, फायनली आम्ही आलो विठ्ठल मंदिरात. आहे भूषण.
हॅलो.
जुनं विठ्ठल मंदिर आहे, मेन भूषण. आम्ही आज अचानक ठरलं की आमचं यायचं. सोबत आम्ही मम्मी, आम्ही सर्वजण आलेलो आहे, कारण की उद्या खूप गर्दी असणार आहे. त्यामुळे आम्ही ठरवलं की आज थोडंफार शूट करून घेऊ. उद्याचं पण आम्ही शूट करणार आहे आणि तो ब्लॉग सोबतच अपलोड करू. जसं की मित्रमैत्रिणी, मी तुम्हाला सांगितलं की आम्ही भूषण, मी आणि आई, आम्ही तिघेजण आलो होतो मंदिरात दर्शनासाठी आणि थोडं शूट पण करायचं होतं, कारण की दुसऱ्या दिवशी खूप गर्दी असणार होती, माहीत होतं. आणि तुम्ही बघू शकता की मंदिराचे तुम्ही नियोजन बघू शकता की तिथे स्टॉल असेल, म्हणजे यात्रेचं स्वरूप होतं ना, आता दुकानं लावण्यात आले, ते पुरुषांसाठी वेगळी लाईन होती, महिलांसाठी वेगळी लाईन होती आणि तिथे CCTV पण लावण्यात आले ते, जेणेकरून तिथे लक्ष ठेवता येईल, काही झाली गडबड तर त्यातलं आपल्याला कळत, म्हणजे लक्ष ठेवता येईल. आणि इथे मंदिराचे नियम वगैरे लावलेले ते की मंदिर कधी बंद असणार, कधी चालू असणार आणि तिथे आपण सार्वजनिक काही कार्यक्रम वगैरे घेऊ शकत नाही. सो आम्ही थोडंफार शूट केलं आणि आम्ही चाललो होतो आता मध्ये. आणि जसं की तुम्हाला मी दाखवलं भूषण, सो भूषणचं पण यूट्यूब चॅनल आहे आणि त्याचं चॅनलचं नाव आहे गुड वाईब्स. त्याची पण मी लिंक टाकेल. त्याच्या पण चॅनलमध्ये खूप छान छान व्हिडिओ असतात, ते पण तुम्ही बघू शकता. त्याच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. सो आता आम्ही गेलो आहे मंदिरात दर्शनासाठी, आम्ही चाललो होतो आणि नियोजन खूप छान पद्धतीने करण्यात आलं होतं. आणि आपण ह्या मंदिराचं दर्शन घेऊच आणि त्यासोबत जाणून पण घेऊ की हे मंदिराबद्दलचा इतिहास काय आहे, कधी बांधलं गेलं. कारण की या मंदिराबद्दल मी जेवढं ऐकलं आहे, आई आणि मामा तिकडेच असायचे, म्हणजे मामांचं घर इकडेच आहे मंदिराच्या ठिकाणी, स्टेशन रोडकडे. सो एवढं ऐकलं की ते मंदिरात जायचे वगैरे, तर त्यामुळे आपण जाणून घेऊ की मंदिर कधी बांधलं गेलं आहे, मंदिराचा इतिहास काय आहे, मंदिर का बांधलं गेलं, हे सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत व्हिडिओमध्ये. तर आम्ही आता जात होतो मंदिरात आणि आपण जसं बघितलं की मंदिराच्या वरती आपले हनुमान महाराज म्हणजे आपले मारुती विराजमान झालेले आहेत. सो अशा प्रकारे एवढंच झाल्यानंतर आम्ही गेलो आणि मध्ये पण तुम्ही बघू शकतात की उद्याची तयारी करणं चालू आहे. तिथे फुलांच्या माळा वगैरे लावणं चालू आहे डेकोरेशनसाठी, कारण की हे पुरातन मंदिर असल्यामुळे भाविकांची खूप छान गर्दी होत असते इथे, म्हणजे मोठ्या प्रमाणावरती गर्दी होत असते इथे. त्यामुळे छान नियोजन करण्यासाठी यांनी आतापासूनच तयारी केली होती आणि ते पण आम्हाला बघायचं होतं, म्हणून आम्ही एक दिवस अगोदर गेलो. जसं की आपण मध्ये बघू शकताय की एक LED screen लावली, जेणेकरून आपल्याला मध्ये बघता येईल की बाहेरून काय असेल गर्दी वगैरे. आणि छान असं डेकोरेशन करायला सुरुवात झाली होती. अजून ते खूप डेकोरेशन करणार होते. मध्ये मॅडम होत्या, त्या डेकोरेशन करत होत्या आणि आपण छान अशी विठ्ठलाची मूर्ती बघू शकतोय, जिचं म्हणू शकतो ना आपण ती मूर्ती कुठे घडवल्या गेली, काय घडवल्या गेली ते पण आपण जाणून घेऊ. पण मूर्ती बघितल्यावरती मनाला खूप छान आनंद होतो. शेवटी ती माऊली आहे, माऊली बघितल्यावरती आनंद होतोच आपल्या सगळ्यांना. आणि मंदिराच्या आवाराच्या बाहेर म्हणजे मंदिराच्या बाहेर दोन मूर्ती पण आहेत, ते कसल्या आहेत ते पण आपण जाणून घेऊ व्हिडिओमध्ये, कारण की ज्या संस्थापक आहेत किंवा मग आपण म्हणू शकतो ट्रस्टी किंवा हे आपण ते पण जाणून घेऊ की मंदिर ट्रस्टींचं आहे का कोणाचं आहे. सो आपण ही सगळी माहिती मंदिरात जाणून घेऊ, तोपर्यंत तुम्ही बघू शकता हे मंदिर.
त्यानंतर आपण बघू शकतो की Bhushan त्याचा vlog shoot करतो आईसोबत. आणि त्यानंतर आम्हाला भेटल्या त्या दीपाताई, जे सामाजिक कार्यात नेहमी पुढे असतात. धुळ्यात काही कार्यक्रम असेल किंवा काय ॲक्टिव्हिटी असेल, ताई नेहमी त्याच्यामध्ये भाग घेतात आणि त्यामुळे आमची भेट होत राहते तिथे. आणि ताईंसोबत त्यांच्या मोठ्या बहीण पण आल्या त्या. सो कारण की एकच की दुसऱ्या दिवशी खूप गर्दी असणार, त्यामुळे आम्ही सगळे लोक आजच आलो होतो दर्शनासाठी, माऊलीचं दर्शन घेण्यासाठी. आणि जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. नंतर आम्ही भेटलो गानू मॅडमांना. नमस्कार मंडळी, आपल्यासोबत आहे गानू मॅडम. आणि हे मंदिर आहे ना कोणत्या संस्थेने वगैरे नाही किंवा ट्रस्टी वगैरे त्याच्यामध्ये ॲड नाही, त्यांचं स्वतःचं आहे. तर आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊ की या मंदिराची स्थापना कधी झाली, कोणी केली, कधी झाली आणि हेतू काय आता त्याच्या मागे, काय कोणी मानता वगैरे केली ती काय, तर आपण सगळं मॅडमकडून जाणून घेऊ आज.
माझे सासरे त्रिंबक गणेश गानू यांनी हे मंदिर बांधलं आहे. त्यांनी स्वतःच्या पूजनासाठी, पूजा अर्चनासाठी बांधलं, पण एवढं मोठं भाविक मग दर्शनाला यायला लागले, त्यामुळे मग आम्ही सगळ्यांना दर्शनासाठी ते खुलं केलं. 1966 साली विजयादशमीला हे मंदिर बांधून पूर्ण झालं. आणि हे पूर्ण दगडी मंदिर आहे आणि हे आपल्या धुळ्यातले कारागिरांनीच सगळं प्रत्येक दगड घडवून हे बांधलेलं आहे. 10-12 पाथरवट तिथे बसलेले असायचे आणि चक्करबर्डीला दगडाची खाण होती आमची, त्याच्यातून दगड आणून हे दगड मंदिर केलं. आणि गरुड, हनुमंत, वरचा मारुती, गणपती हे सगळं धुळ्यातले कारागीर त्यांनी केलेल्या मूर्ती आहेत. फक्त विठ्ठलाची मूर्ती काळ्या संगमरवर पाषाणाची शिराळकर बंधू मुंबईचे दोघ जण होते, त्यांनी बनवली आहे. आणि मूर्तीच्या चेहऱ्यावरचे भाव एकदम लोभस आहेत आणि अंगावरती संपूर्ण दागिने सगळे कोरलेले आहेत त्याच्यावर. आणि आषाढी आणि कार्तिकीला श्रद्धेने लोक येत असतात आणि मोठा उत्सव तो साजरा करतो.
धन्यवाद मॅडम. म्हणजे तुमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट असेल की तुमचे जे लोकांनी बांधून ठेवलं आहे त्याचं आज म्हणू शकतो की कार्तिकी असेल किंवा आषाढी एकादशी असेल त्या दिवसासाठी लोकांसाठी हे मंदिर खुलं केलं जातं की लोकांना विठ्ठलाचं दर्शन होतं जे तिथे जाऊ शकत नाही पंढरपूरला. त्याबद्दल सगळे धुळेकरांकडून तुमचं धन्यवाद. धन्यवाद मॅडम. गानू मॅडमांचे आभार मानल्यानंतर आई आणि मी घेतला एक आठवण म्हणून त्यांच्यासोबत व्हिडिओ. जसं की मॅडमांनी सांगितलं आपल्याला 1966 साली या मंदिराची स्थापना झाली, म्हणजे मंदिराला आता 58 वर्ष पूर्ण झाले आहेत. तर हा मंदिराचा इतिहास ऐकून तुम्हाला कसं वाटलं आणि जर तुम्ही या मंदिराला भेट दिली असेल तर ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच आम्ही तिथे एक छोटासा व्हिडिओ बनवला होता म्हणजे रील्स, तर ती पण मी इथे टाकते. म्युझिक बंद करेल कारण की कॉपीराईट इश्यू होतो. पण तो पण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आणि हा पण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, माझ्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.